मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, देवी असो, देव असो, अशी गुपित माहिती सांगणार सत्यावर अभ्यास करून, रिसर्च करून वारंवार माणसांकडून व मित्रांनो मंदिराच्या पुजाऱ्यांकडून आम्ही माहिती घेत असतो आणि तुम्हाला सांगत असतो, जेणेकरून तुम्ही कुठल्याही माहितीला देवादिकांच्या वंचित राहिल्या ना पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवा. अशी बारीक ना बारीक गोष्ट जर सांगणार कुठलं चॅनल आहे ते मात्र शोध अस्तित्वाचं प्रथम पहिलं चॅनलला तुम्ही सर्च करून बघितलं तर चालेल. बावन्न चेड्यागोट्याची नावं सांगितले, प्लस असे गुपित माहिती दिली जी माहिती कोणी तुम्हाला दिली नसेल. मित्रांनो खूप चर्चित आहे बघा बावन्न वीर कंगन. हे बावन्न वीर कंगन विषय मी ऑलरेडी पहिला ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो, पण बावन्न वीरांची नावं देखील मी तुम्हाला सांगितलेले आहेत. पण हे बावन्न वीर कंगन आत्ता ओरिजिनल भेटतं का, ह्याचे काय फायदे आहेत, बावन्न वीर कंगन वापरलं कशाला जातं, बावन्न वीर आहेत तरी मुळात कोण? एक जरी वीर तुम्हाला सिद्ध झाला मित्रांनो, तुम्ही देव माणूस झाला, म्हणजेच तुम्ही तुम्ही तुमची जी वाचा, पाऊस पडेल, पाऊस पडलाच पाहिजे, ह्याचा मडं बसायला पाहिजे, त्याचा मडं बसायलाच पाहिजे, भूताळ उठायला पाहिजे, भूताळ उठलंच पाहिजे. बावन्न वीरामध्ये म्हणजेच की त्या एकाही वीरामध्ये भरपूर ताकद. मुळात हे बावन्न वीर कोण आहेत, बावन्न वीर कंगनाचा काय विषय, हे त्यांच्या विषयी मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्णपणे बघा, संपूर्णपणे बघितल्यावरच व्हिडिओ तुम्हाला काय आहे ते समजणार आहे मित्रांनो, त्याशिवाय तुम्हाला समजणार नाही, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. अनेक लोक मला प्रश्न विचारत असतात, दादा तुमच्याकडे सिद्ध बावन्न वीर कंगन भेटेल का, कंगनचे काय फायदे आहेत, मला भरभराटीसाठी कंगन घ्यायचं आहे, एक सवाय जड मला एखाद्यावर बांधा करायची आहे, करणी करायची आहे, मला चांगलं करून घ्यायचं आहे, एखाद्याचं वाईट करायचं आहे, मला बावन्न वीर कंगन द्या, मला त्यांच्या शक्त्या द्या, असं काही लोक मला मेसेज करतात किंवा फोन लावून मला विचारतात. मुळात त्यांना हे माहीत नाही की बावन्न कंगन आहे कसलं. बघा यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर भरपूर तुम्हाला व्हिडिओ भेटतील, फेसबुकवर भरपूर व्हिडिओ भेटतील, प्रत्येकाला त्याचं त्याचं मित्रांनो मार्केटिंग करायचं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ते प्रोडक्ट विकत असतो. माझं बोलणं एक फर्स्ट आहे मित्रांनो, पटल तर घ्या न्या, नसेल तर सोडून द्या. भरपूर व्हिडिओ तुम्हाला लुटणारे व्हिडिओ भरपूर आहेत मित्रांनो, सत्य सांगणारे व्हिडिओ फक्त शोध अस्तित्वाचा चॅनल आहे, एकदा सर्च करून तुम्ही बघाच मित्रांनो, बघा सत्य कोण व्हिडिओ बनवतो तेव्हाच तुम्हाला कळणार आहे. बावन्न वीराविषयी काय काय लोकांना माहिती नाही, ते देखील बावन्न वीर कंगन विकते. पण जे मित्रांनो बावन्न विषय आहे मित्रांनो, ज्याला त्याच्यातलं घ म माहीत नाही, ते मित्रांनो पितळाच्या स्वरूपात विकते, बरोबर ना. कोण कोण अष्टधातूमध्ये विकते, कोण बावन्न धातूंमध्ये विकते. तर मित्रांनो हे तुमच्यापर्यंत खरंच त्याच धातूंचं पोचत आहे का, हे निरीक्षण कधी तुम्ही केलंय का? तुम्ही कधी निरीक्षण केलंच नसेल. प्रत्येक शास्त्रामध्ये तुम्ही गेलं, वरकडच्या लकाबायपाशी गेलं तर मित्रांनो बावन्न वीर कंगन तुम्हाला दोन हजारपासून स्टार्ट आहे, बावन्न वीर कंगन बरं का.
त्याच्यानंतर येडाईपाशी गेलं तरी पण तुम्हाला बावन्न वीर कंगन भेटतो. त्याच्यानंतर काळूबाईपाशी गेलं तरी बावन्न वीर कंगन तुम्हाला भेटतो. सगळं मित्रांनो डुप्लिकेट आहे. काय काय लोकांना बावन्न वीरच माहीत नाहीत काय आहेत. तर मित्रांनो आज ह्याच विषयावर आपण बोलणार आहोत. तर मित्रांनो हे बावन्न वीर कंगनाविषयी मी तुम्हाला सांगणार. वीर म्हणजे मित्रांनो वीरांचे कडे कसे बनवतात. प्रत्येक वीर हा स्वतंत्र आहे, तसेच प्रत्येक वीरा शक्तीची वेगवेगळी आहे. वीर हे उग्र स्वरूपाचे आहेत. मुळात हे भैरवाचे अंगाचे गण आहेत, ते महाकालीचे दूत आहेत. तर आता पाहू की बावन्न वीरांचे कडे कसे बनवतात. वीर कडे धातूंचे म्हणजेच मित्रांनो सोने, चांदी, तांबे, पितळ, जास्त शिवे, लोखंड व पारा रस यापासून बनवले जाते. तत्पूर्वी धातू खरेदी ही योग्य मुहूर्त म्हणून मित्रांनो गेली जाते. हे कडे बनवण्यासाठी ग्रहणकाल, अमावस्या व काही विशिष्ट मुहूर्त पाहिला जातो. हे कडे तयार करण्यानंतर बावन्न वीर व चौसष्ट युगिनीच्या नावाचे सिद्ध केले जाते. प्रत्येक वीराचे मंत्र मित्रांनो करण्याची विधी ही गुप्त आहे. नाही की मित्रांनो आजकालचे लोक तुम्हाला युट्यूबवर सांगतात मी असं केलं, वीर असे सिद्ध असे केलं, नाही, हे गुपित आहेत. मला खन खला क कुणाला कळत नाही, आतमध्ये काय चालू हे कुणालाच कळत नाही. त्याला गुपित विधी म्हणलं जातं. आजकाल गुपित विधी पण लोक काय पण सांगायला लागलेले आहेत, मला पटत नाहीये. मित्रांनो सिद्ध करण्याची विधी गुपित असते. या कड्यामध्ये तीन प्रकार असतात. पहिला प्रकार बावन्न वीर चौसष्ट युगिनी, दुसरा प्रकार एकावन्न वीर बावन्न युगिनी, तिसरा प्रकार मित्रांनो एकवीस वीर चौसष्ट युगिनी. या तीन प्रकारांमध्ये हे कडे बनवले जाते. प्रत्येक प्रकारानुसार ते सिद्ध केले जाते. कड्याच्या उपयोगितेविषयी माहिती घेऊ. वीर कंगन हे तंत्र साधकांसाठी उपयुक्त असे तंत्र आहे. ज्या वेळेस एखादा साधक आपल्या गुरुने दिलेल्या साधना योग्य प्रकारे करून सुद्धा त्यात यशस्वी होत नसेल तर त्या या कड्याच्या वापराने लवकर यश येते. जर एखाद्या साधक एखादे कर्म करत असेल तर त्या गोष्टी जास्त परिणामकारक होण्यासाठी या कंगनाचा उपयोग होतो. बरेच साधक वेगवेगळे प्रयोग करत असतात. प्रयोग करत असताना बऱ्याच वेळा अशा प्रयोगामध्ये अपयश पदरात पडते. असे अपयश टाळण्यासाठी बावन्न वीरांची शक्ती या कड्यांच्या माध्यमातून प्राप्त होते व साधकांचे प्रयोग यशस्वी होते. साधकांचे तंत्र मंत्र यंत्रात धार होते, प्रभावी होतात. हे कडे सिद्ध करण्याचे प्रयत्न बरेच लोक करतात, परंतु सिद्ध करण्याच्या विधी विषयी संपूर्ण माहिती नसल्याने व्यवस्थित सिद्ध करू शकत नाहीत. कारण ही विधी मित्रांनो अत्यंत गुप्त, दुर्लभ व उग्र आहे. प्रत्येक वीर सिद्ध करण्यासाठी वेगवेगळ्या साधना आहेत. सिद्ध झालेले वीर हे कायम आपल्या सोबत राहतात, प्रत्येक कामात आपली मदत देखील करतात. हे जे वीर कंगन आहे ते सर्वांसाठी उपयुक्त आहे. जे साधक असतील त्यांनी साधनावेळी धारण करावे. सामान्य व्यक्तीने आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी जी आराधना, पूजा, जाप, प्राणायाम किंवा यज्ञ करत असताना या वीर कंगनाचा प्र वापर करावा. या कंगनामुळे व्यक्ती करत असलेल्या कामांना गती मिळते व आपली साधना फळदायक देखील होते. याचा वापर स्त्रिया सुद्धा करू शकतात, पण सामान्य व्यक्तीने हे कडे नेहमी शरीरावर धारण करू नये. साधना करते वेळीच धारण करावे. इतर घरात किंवा साधनेच्या ठिकाणी कपड्यावर मित्रांनो ठेवा. लाल कपडा पाहिजे किंवा वशीकरण, मारण, उच्चाटन किंवा स्तंभन, कर्जमुक्ती, यश, भरभराटी, प्रत्येक यश यासाठी आहे कंगन फार उपयोगी असते. बावन्न वीर कंगन म्हणजेच मित्रांनो देवीचे रखवाले. शिवशंभूंनी महाकालीला दिलं, भैरवनाथाला दिलं. जेव्हा जेव्हा राक्षस मातले, राक्षसांचं युद्ध सुरू झालं देवांसोबत, त्या टायमानं महाकालीनं मित्रांनो सर्वप्रथम महाकालीच्या दूताने म्हणजेच की मित्रांनो उग्र सर्वांनी वीरांनी मित्रांनो पहिलं युद्ध केलं. जसंच की राजा जसं मित्रांनो असतो तसेच त्याची प्रजा असते, प्रजामधले काही लढाकू सैन्य असतात. तसेच लढाकू सैन्य जसं मित्रांनो एखाद्याला मारून येतात किंवा एखादा गड जिंकून येतात, प्रत्येक वीर तसाच आहे मित्रांनो की कुठल्याही मित्रांनो राक्षसाचा वध करून आल्याशिवाय वीर हा मित्रांनो शांत बसत नाही. जसं जसं युद्ध झालं मित्रांनो तसं तसं काही वीर शांत झाली. युद्ध संपल्यानंतर प्रत्येक वीर विश्रांतीसाठी कुठं ना कुठे गेले. युपी बिहार साईडला जर तुम्ही गेले तरी देखील आज देखील वीरांची पूजा होती. वीर मित्रांनो की देवींच्या आज्ञाखाली असणारा, देवींचं राखण करणारा एखादा जर वीर तुम्हाला ह्या बावन्न वीरांपैकी एखादा तर वीर किंवा एखादी जर योगिनी जर तुम्हाला सिद्ध झाली तर तुम्ही मित्रांनो सर्वप्रथम श्रेष्ठ झाला. कारण तुम्हाला तो साधना सांगतो, कालीला कसं प्रसन्न करावं ते सांगतो, देव परमपिता परमात्मा कुठे सांगतो, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला ते यशस्वी ठरतो किंवा तुमच्या कानात मध्ये देखील बोलतो किंवा तुम्हाला प्रत्यक्ष देखील भेटतो. जेव्हा तुम्ही ते कडे धारण करता, बरोबर आहे, जेव्हा तुम्ही सिद्ध केला, विधी सांगितले सिद्ध करण्याची काय काय लागते ते देखील मी, पण जेव्हा ज्या टायमाला तुम्ही ते कडे बाजूबंदासारखे धारण करता, हातामध्ये ठेवता, त्या टायमाला तुम्हाला असं वाटतं की मित्रांनो माझ्या अंगामध्ये दहा हातींचं बळ आलेलं आहे, असं तुम्हाला ताकद जाणवते. असं तुम्हाला वाटतं की मित्रांनो माझ्यासारखा मित्रांनो वीर कोण नाही, माझ्यासारखा ताकदवर कोण नाही. भूतांपासून, अंधारापासून, स्मशानापासून तुम्ही कधीही येत नाही किंवा काही गोष्टी तंत्र असो, करणे भानामध्ये असो, चेडा विषय असो, कुठल्याही तंत्रावित्रामध्ये तुम्ही मित्रांनो कधीही भेणार नाही. एवढी शक्ती घातल्यानंतर, धारण केल्यानंतर त्याची येत असते मित्रांनो. आजकाल भरपूर युट्यूबवर व्हिडिओ बनवलेले आहेत मित्रांनो, बावन्न वीरकंगण मी सिद्ध करून देतो, माझ्याकडे वीर सिद्ध आहेत. काय काय लोक म्हणतात बघा आम्ही बावन्न वीरकंगण अशा अशा पद्धतीने सिद्ध केलं, तर मित्रांनो ढोंग्याचा पांघरून आहे ते. सर्वप्रथम त्याची विधी एवढी भयानक आहे, काय काय लोकच त्याच्यात यशस्वी होतात तर काय लोक त्याच्यामध्ये यशस्वी होत नाहीत. बावन्न कंगन तयार करण्यासाठी सांगतोय.
बरेच लोक अपयश झालेले आहेत, तर काहीच लोकांना, मोजक्याच लोकांना वीर हे प्रसन्न झालेले आहेत. पण तो मित्रांनो वीर एकदा प्रसन्न झाला की त्याच्यासारखा साधक कोणीच नाही, लक्षात ठेवा. आजकालच्या हातामध्ये तुम्ही बघताय त्यांना एकच वीर प्रसन्न झालेला असतो, पण त्याची दृष्टिकृपा त्यांच्यावर असते, म्हणून ते एवढं जग जिंकू शकतात, एवढं कामं करू शकतात. विचार करा, प्रत्यक्षच वीर त्यांना प्रसन्न झाला तर ते काय काय करू शकणार नाही आहेत, बरोबर आहे ना. पण बावन्न वीर कंगन जे असते मित्रांनो, फक्त त्यांची दृष्टिकृपा किंवा त्यांचा आशीर्वाद प्राप्त आहे म्हणून काय काय लोक ते आता अघोरी लोक म्हणा, नाथपंथी लोक म्हणा किंवा बुवा बाबा म्हणा, त्यांच्या हातावर कडं तुम्हाला दिसू शकतं, फक्त त्यांचा आशीर्वाद आहे बरं का. वीर साक्षात प्रसन्न नाही, वीर साक्षात प्रसन्न व्हायला खूप कष्ट करावं लागतात. ते एवढ्या गेऱ्या डोंगऱ्या पागड्याचं तर कामच नाही मित्रांनो. भरपूर प्रमाणे भरपूर प्रमाणे लोकांना त्यांचे त्यांचे प्रोडक्ट विकायचे आहेत, म्हणून ते मार्केटिंग करताना तुम्हाला काही दाखवतं किंवा काही करून तुम्हाला वीर कंगन विकून टाकतं. तर काय काय वेळेस हाताचा चमत्कार पण तुम्हाला दाखवून विकू विकू शकतात, बरोबर ना. पण बावन्न वीर कंगन ओरिजिनल कुठेही भेटत नाही. काय काय वेळेस असं आहे मित्रांनो की पष्ट धातूचं, अष्टधातूंचं वीर कंगन असतं, स्मशान घाटमध्ये त्याला सिद्ध केलं जातं, आमुषा पौर्णिमेला घरणा दिवशी त्याला सिद्ध केलं जातं. त्यांची दृष्टिकृपा त्याच्यावर राहावी, तुम्हाला येणारे काही साधण्यामध्ये तुम्हाला यशस्वी मिळावी किंवा तुमच्यावर कोणी बाण सोडला असेल ते तुम्हाला लागू नये, तंत्रमंत्रांमध्ये तुम्हाला कोणी काय करत असेल ते तुमच्यापर्यंत पोहोचवू नये. तुम्ही एखादं काम करत असाल, एखाद्याला बांधत असाल, एखाद्याला तारत असाल, एखाद्यावर मूठ करणी करत असाल, ते वीर तुमच्यापाशी असावेत तुमचं रक्षण करण्यासाठी, म्हणून त्याचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतो. त्याच्यासाठी कडक काय काय लोक अजून देखील विकतात. पण वीर प्रसन्न होत नाही. वीर प्रसन्न झाला की तुमच्यासारखा राजा माणूस कोण नाही, हे मात्र लक्षात ठेवा. तुम्ही मित्रांनो त्यासाठी राजा झाला आणि ते तुमच्यासाठी सेवकरी झाला, वीर प्रसन्न झालं म्हणलं तर. काय काय वीरांची मित्रांनो मंदिर देखील आहेत. जसं मित्रांनो कालीचा हे काळ संपला, काळ कालीचा हे संपला, त्याच्यानंतर बरंदा काळ रामायणचा काळ चालू झाला, एव्हरीवन वेगळा वेगळा काळ जसा चालू होत गेला तसा यांचा काळ संपला. त्याच्यामुळं वीर काय विश्रांतीसाठी गेली, त्यांचे देखील आज पूजा करतात. हिमालयामध्ये गेलं तरी पण वीरांची पूजा केली जाते, यू पी बिहार साईडला पूजा केली जाते आणि महाराष्ट्रामध्ये देखील पूजा केली जाते. म्हसोबाला देखील एक वीर मानलं जातं, हे मात्र लक्षात ठेवा. महिषा वीर मानलं जातं त्याला, ते देखील वीर, त्यांची देखील पूजा केली जाते. प्रत्येकांची पूजा हे वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. प्रत्येक वीरांचा मंत्र हा वेगळा आहे, प्रत्येकांची गादी वेगळी आहे, प्रत्येकांचं शस्त्र हातामध्ये हे वेगळं आहे, हे मात्र लक्षात ठेवा. पण ते कालीच्या अधीन आहेत. काय काय जे योग पुरुष होते, जसे की सुरूरचे धावजी पाटील असेल, मांगीर साहेब असेल, गोंजीर साहेब असेल, परम रामकृष्ण परमहंस असेल किंवा असे काही साधक जे तंत्रमंत्रातले जे उच्च लेवलचे होते, उच्च लेवलचे होते, त्यांच्यापाशी वीर साक्षात होते मित्रांनो. पण त्यांना त्यांची कधी गरजच पडली नाही. ते कालीमध्ये एवढे लीन होते मित्रांनो, भक्तीमध्ये एवढे लीन होते, त्यांना कधी वीरांची गरज पडलीच नाही. जरी पडली तर साक्षात देवीच त्यांच्या हाकेला धावून आले. असे काही साधू संत पण आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणा, आपल्या भारताला लाभलेले आहेत, आपल्या हिंदुस्थानाला लाभलेले आहेत, हे मात्र लक्षात ठेवा.
मग काय काय लोक तंत्रमंत्राचे काय काय आयगुरू लोक म्हणतात माझ्याकडे ओरिजिनल भेटेल, तुझ्याकडे ओरिजिनल भेटेल, त्यांच्याकडे ओरिजिनल कधी भेटत नाही मित्रांनो. जे की मित्रांनो ते दुर्लभ आहे, हे शक्त्या दुर्लभ आहेत. ह्या शक्त्या जागृत करण्यासाठी मित्रांनो भरपूर प्रयोग करावा लागतो. मशानवीरांची मशानाचा साधना केली जाते, घरामध्ये केली जात नाही. ह्याला करत असताना अंगावर एकही कपडा घालता येत नाही, त्याला मित्रांनो हातोड्याचा ठोका चालत नाही. भरपूर असे काही मित्रांनो त्याला पथ्य आहेत, ते पथ्य पाळल्याशिवाय ते वीरकंगण सिद्धच होत नाही. आणि जरी तुम्हाला सिद्ध झालं तर हा वीर मित्रांनो पूजा करण्यासाठी तुमची पात्रता ताकद तेवढी पोचू पण शकत नाही, लक्षात ठेवा. हा वीर जे आहेत मित्रांनो हे दोन धारी तलवार आहेत, तुम्ही त्यांना कधीही कैद करून तुमच्या कामासाठी अंडर देऊ तुम्ही करू शकत नाही. कारण यांना दिलं तर ठीक, नाही दिलं की तुम्हाला पण घेऊन जातील, तुमचा पण मित्रांनो काय ना काय खात्मा करून जातील. एवढे डेंजर भयानक हे वीर आहेत मित्रांनो. वीर ओरिजिनल भरपूरदा बघितलं असेल इंस्टाग्रामवर किंवा यूट्यूबवर, गरा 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 अमावस्या दिवशी बुवा बाबांचा खेळ चालू असतो, कंगन फिरवतात बघा आम्हाला किती सिद्ध झालेला आहे. मित्रांनो हे फक्त हाताची सफाई, मी मध्येच तुम्हाला सांगितलं, हा फक्त हाताची सफाई. वीर कंगन कुणालाही प्रसन्न नाही. ब-, उगाच काली माता घालते, धावजी पाटलांना वीर कंगन आहे किंवा ह्या बाबाला बुवा बाबाला वीर कंगन आहे म्हणून लोक आता ते वीर कंगन नावासाठी घेतात. एखाद्याला वाटावं की याला खरंच वीर प्रसन्न असतील म्हणून. देखावा पण भरपूर झाला आहे हो आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये म्हणलं तरी बुवा बाबांचा. खरे बुवा बाबा हे साधू संत बसले हिमालयामध्ये, दगचं मत नाहीये. पण ह्या लोका बुवा बाबांना फक्त फ्रेम, मोबाईल, आयफोन, इंस्टाग्रामवर व्हिडिओ बनवलं, हेच आपल्या बुवा बाबांचा खेळ चालवला आणि एखादा प्रोडक्ट विकणं बस. वीरांची किंमत किती तर बावन्न वीरांची किंमत पंचवीस हजार दहा हजार अशी लावतात. मित्रांनो जर यांनाच वीर प्रसन्न असतील तर हे असले धंदे केले असते का? नाहीच केले असते ना. प्रत्येकांचं वेगळं वेगळं शास्त्र आहे, मी कुणाला नावं ठेवत नाही, पण वीर दुर्लभ आहेत, दुर्लभ यांची गुपित साधना आहे. काय काय लोकांनी यूट्यूबवर दाखवलेलं मी असे सिद्ध केलं, मी तसं केलं, हे ढोंग्यांचं पांघरून आहे, ते ढोंगे आहेत. कारण गुप्त विधी कुणीही दाखवू शकत नाही. गुरु एका शिष्याला बंद कमऱ्यामध्येच देऊ शकतो, बाकी उघड्यामध्ये कधीही देऊ शकत नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जेवढी माहिती दिली आहे मित्रांनो तेवढी माहिती तुम्हाला पुरेशी आहे. भरपूर तुम्हाला माहिती आहे, इंटरनेटवर पण भेटून जाईल, इंस्टाग्रामवर, यूट्यूबवर भरपूर त्याच्या माहिती देखील आहेत. पण माझं तुम्हाला काय आहे मित्रांनो, जे तुम्ही जाळ्यात आहेत त्या जाळ्यातून काढून तुम्हाला प्रकाशाकडे आणणं हे माझं काम आहे, म्हणून तुम्हाला मी हे काही गोष्टी अशा सांगितलेल्या आहेत. वीराची दृष्टिकृपा प्राप्त करता येते मित्रांनो, त्यासाठी देखील कंगन घेतलं जातं, पण वीर साक्षात प्रसन्न होणं शक्य नाही. वीर कंगन हे दुर्लभ आहे, दुर्लभच राहणार, हे मात्र लक्षात ठेवा. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्या. बाईच्या नावानं चांग भलं, सुरूरच्या धावजी पाटलाच्या नावानं चांग भलं, आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे लिहायला मात्र विसरू नका. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.